नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आयुष्याचा समतोल साधण्यासाठी कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत तेच सांगणार आहे. आयुष्य जगत असताना नेहमी आनंदी आणि भरभरून जगलं पाहिजे. आपल्या आयुष्यात आपल्याला संपत्ती, यश आणि चांगले नाव हवे असेल तर या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन ऐका आणि ती आचरणात आणा. बघा, तुमचे कधीही नुकसान होणार नाही किंवा मानसिक त्रास देखील होणार नाही. पहिलीच गोष्ट म्हणजे आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. आपल्या मानसिक त्रासाचे सगळ्यात मोठे कारण म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीवर मनापासून आंधळा विश्वास ठेवतो. आपल्याला असे वाटत असते की समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात आपले महत्त्वाचे स्थान आहे, आपली त्याला गरज आहे, प्रत्येक आपल्या दुःखात आपल्याला ती व्यक्ती साथ देणार आहे, प्रत्येक अडचणीत आपल्याला मदत करणार आहे. पण आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात कधी करते ते आपल्याला कळत सुद्धा नाही आणि त्यावेळेलाच आपण पूर्णपणे आतून तुटून जातो. ज्या वेळेला आपण अडचणीत असतो त्यावेळेला अशी लोक आपल्यापासून दुरावा निर्माण करायला लागतात. ज्या वेळेला तुम्ही यशस्वी असता, तुमच्याकडे पैसा, पद असते, त्यावेळेला अशी लोक तुमच्या मागे मागे करतील, असे दाखवतील की तुम्ही खूप चांगले मोठे आहात. पण ज्या वेळेला हेच पद, पैसा निघून जाते त्यावेळेला मागे पुढे करणारे लोक आपल्याला झिरो समजतात, आपल्याला कमी समजतात. या जगातील सगळ्यात कडू सत्य हेच आहे की जोपर्यंत समोरच्या व्यक्तीच्या आपण गरजा पूर्ण करत आहोत तोपर्यंत त्या व्यक्तीसाठी आपण खास आणि महत्त्वाचे असतो. ज्या वेळेला त्याच्या आपल्याकडून गरजा पूर्ण होत नाही त्यावेळेला तो आपल्याला इग्नोर करायला सुरू करतो. मित्रांनो, तुम्ही देखील एखाद्या व्यक्तीच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या असतील, त्याच्यावर पैसा खर्च केला असेल, त्यांना तुमचा किमती वेळ दिला असेल, त्यांचे मन जपले असेल, त्यांच्या प्रत्येक वाईट वेळेत साथ दिली असेल, पण ज्या वेळेला तुमची वाईट वेळ येते त्यावेळेला अशी लोक कारणं सांगायला सुरू करतात. ज्या वेळेला तुम्ही त्यांच्याकडे वेळ मागता त्यावेळेला मी बिझी आहे असे म्हणून तुमच्या प्रत्येक मदतीला काही ना काही कारणं सांगून नाही म्हणतात आणि अंग काढतात. ज्या वेळेला स्वार्थी लोकांचे खरे रूप आपल्याला कळते त्यावेळेला आपले मन तुटते, आपल्याला काय विचार करावा हे सुद्धा कळत नाही, आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. मग आपल्याला कळते की फक्त तो आपला वापरच करून घेत होता. जोपर्यंत गरज पडते तोपर्यंत भाऊ, दोस्त, मैत्रीण असे नाते जोडून ठेवतात आणि एकदा का गरज भागली की ओळख सुद्धा देत नाहीत. मित्रमैत्रिणींनो, एखाद्यावर विश्वास ठेवणे चुकीचे नाही, पण आंधळा विश्वास ठेवणे पूर्णपणे चुकीचे आहे. समोरच्या व्यक्तीमध्ये पूर्णपणे गुंतून जाणे चुकीचे आहे. ती व्यक्ती जे बोलत आहे ते प्रत्येक वेळेला खरं आहे असं नाही.
ती व्यक्ती वागत आहे ते खरंच आहे असं नाही, तर खरं काय खोटं काय ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला हवी. कारण अशा लोकांमुळे आपले आयुष्य चुकीच्या मार्गावर जात असते. अशा फायदा घेणाऱ्या लोकांना ओळखा आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला शिका. जी लोक तुमच्या दुःखात वाईट वेळेत साथ देत नाहीत त्यांना तुमच्या सुखात किंवा चांगल्या गोष्टीत कधीही सामील करून घेऊ नका. अशा लोकांना कधीही महत्त्व देऊ नका. पण जी लोक खरंच तुमचे शुभचिंतक आहेत त्यांना ओळखा आणि त्या लोकांना तुमचा वेळ द्या, त्यांना जपा. जी लोक तुम्हाला रडताना पाहू शकत नाहीत, दुःखात tension मध्ये पाहू शकत नाहीत, तुम्हाला त्रास झाल्यानंतर ज्या लोकांना त्रास होतो अशा लोकांना कधीही गमावू नका. कारण आपल्याला जपणारी लोक आपल्या एखाद्या चांगल्या कर्माचेच फळ असते. प्रत्येकाला अशी जपणारी लोक भेटत नाहीत. त्यामुळे विश्वासघात होईल इतका समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आणि आयुष्यात अतिशय दुःख येईल असे वागू नका. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरी कमाई कधीही कोणालाही सांगू नका. तू किती कमावतोस, तुझा इन्कम किती आहे, तुझ्याकडे पैसा किती आहे, हे प्रश्न विचारायला लोक कधीच लाजत नाही. कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं आपल्याकडे किती संपत्ती आहे आणि ते ऐकल्यानंतर लगेच त्यांच्या पोटात दुखायला लागतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमची कमाई, तुमचा पैसा तुमची सर्वात मोठी ताकद आहे आणि हीच कमाई, हाच पैसा तुमची सगळ्यात मोठी कमजोरी सुद्धा बनू शकते. लोकांना आपली कमाई कधी सांगायची नाही. यामागचे कारण असे आहे की आपल्याकडे पैसा जास्त असेल तर आपल्याला घमंडी समजणार आणि आपल्याकडे पैसा कमी असेल तर आपल्याला व्हॅल्यू देणार नाही. समजा ज्या वेळेला आपण वाईट वेळेतून जात असतो, मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, गरिबीतून पुढे जात असतो, त्यावेळेला लोक आपली निंदा करतात, आपल्याला कमी समजतात. याच्याकडे काय आहे, त्याच्याकडे पद नाही, पैसा नाही असे म्हणून हिनवतात. आणि ज्या वेळेला आपल्या कष्टाचे फळ आपल्याला मिळते, आपल्याकडे पैसा येतो, आपण चार सुखसुविधा भोगायला लागतो, त्यावेळेला लोक आपल्याला घमंडी, गर्विष्ठ म्हणायला सुरू करतात. ज्या वेळेला तुमची चांगली वेळ सुरू होते त्यावेळेला तुम्ही आनंदी राहायला सुरू करता आणि लोकांना तुमचा हाच आनंद टोचायला लागतो. लोकांना तुम्हाला कष्ट करताना, संघर्ष करताना गरिबीत पाहायला आवडतं, कारण त्यावेळेला ते स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असतात. पण ज्या वेळेला तुम्ही कष्ट, मेहनत करून त्यांच्या पुढे जाता त्यावेळेला त्यांना जलस फील व्हायला सुरू होतं आणि त्यांची वर्तणूकच बदलते आणि आपल्यावर खोटे आरोप करायला सुरू करतात. म्हणून जर तुम्ही तुमची कमाई सांगितली तर दोन गोष्टी नक्की आहेत. पहिली म्हणजे लोक तुमचा फायदा घ्यायला सुरू करतील आणि दुसरी म्हणजे तुमच्याविषयी ईर्ष्या करायला किंवा तुम्ही पुढे जाऊ नये म्हणून तुम्हाला त्रास द्यायला सुरू करतील. बघा, तुम्ही एकदा निरीक्षण करा, ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे असतात त्यावेळेला समोरची व्यक्ती तुमच्याकडे उसने पैसे मागायला सुरू करते आणि तुम्ही त्यांना जर पैशाची मदत नाही केली तर ते तुम्हाला लगेच घमंडी, उर्मट, गर्विष्ठ म्हणून तुमची बदनामी करायला सुरू करतात. म्हणून आपली कमाई नेहमी गुपित ठेवावी. आयुष्यात खूप पैसा कमवा, पुढे चला, यशस्वी व्हा, पण मोठेपणा सांगणे, दिखावा करणे सोडून द्या. कारण लोकांना तुम्ही यशस्वी नाही तर अपयशी झालेलं पाहायचं असतं. खरं तर हे आहे की गरिबी दाखवाल तर किंमत मिळणार नाही आणि श्रीमंती दाखवाल तर ईर्ष्या आणि त्रासच मिळेल आणि जास्तच मिळवाल तर दुश्मनच निर्माण होतील. जर तुम्हाला एखाद्याने प्रश्न विचारला की तू किती कमावतोस, तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही त्यांना असे द्या की मी इतके कमावतो की माझ्या सगळ्या गरजा पूर्ण होतात आणि मला कुणासमोरही झुकण्याची गरज नाही. त्यानंतर आपली स्वप्न, भविष्यातील नियोजन आणि कौटुंबिक गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. यश कधीही शांततेत मिळवावे. स्वप्न ही जगाला सांगून पूर्ण होत नाहीत, तर ती पहिल्यांदा पूर्ण करावी आणि मगच जगाला सांगावे. समजा तुम्ही एखाद्याला सांगितले की मी मोठे घर बांधीन, मी एवढे पैसे कमवीन, मी हे करीन, मी ते करीन आणि हे माझे स्वप्न आहे, तर समोरचा व्यक्ती ऐकून तर घेईल, पण तुमची तुमच्या या बोलण्यावरून टिंगल करायला सुरू करेल, तुमची निंदा करायला सुरू करेल. स्वप्न ही नेहमी शांततेत पूर्ण करायची असतात, कारण लोकांना तुम्हाला पुढे जाताना पाहण्यापेक्षा तुम्ही अपयशी होताना पाहायला आवडतं. समजा तुम्ही तुमची स्वप्न सर्वांना सांगत बसलात आणि तुमच्यावर जर वाईट वेळ आली आणि तुमची स्वप्न पूर्ण झालीच नाहीत तर चार लोकांमध्ये तुमची निंदा व्हायला सुरू होते आणि तुमचा अपमान होतो. तुमची स्वप्न पूर्ण झाली नाहीत याचा त्रास आणि लोक आपल्याला नावं ठेवतात याचा त्रास आयुष्यात आपल्याला हरवू शकतात. त्यामुळे आपली स्वप्न कधीही कोणालाही सांगू नये. स्वप्न पूर्ण करा, पण ती आपल्या मनाशी जिद्द बांधून पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मोठी मोठी स्वप्न पाहिलीच पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी कष्ट, मेहनत तर केलीच पाहिजे, पण हे सगळं शांततेत करायचं, लोकांना सांगून नाही. त्यानंतर भविष्यातील नियोजन कधीही कोणालाही सांगू नका, कारण भविष्यात काय करणार आहात हे लोकांना सांगत बसलात तर लोक तुमच्या नियोजनात काठी घालायला कमी करणार नाहीत. तुमचे भविष्यातील नियोजन कसे अपयशी होईल असे सल्ले देतील, तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतील किंवा तू हे काम करूच शकत नाहीस, तू हे नियोजन पूर्ण करूच शकत नाहीस असे वातावरण निर्माण करून तुमचे मानसिक खच्चीकरण करू शकतात. तुमचे भविष्यातील प्लॅनिंग तुम्ही इतरांना सांगितले तर लोक त्या नियोजनाची चर्चा करायला सुरू करतील आणि तुम्ही त्या नियोजनासाठी खूप कष्ट, मेहनत, जिद्दीने पुढे जात असाल तर लोकांना ते पाहवणार नाही. तुम्हाला ते मागे खेचण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात.
त्यामुळे भविष्यातील नियोजन इतरांना सांगून स्वतःचं नुकसान स्वतः करून घेऊ नका. शांत राहा. नियोजन ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला लोकांना तुमचे यश सांगेल की तुम्ही किती नियोजनपूर्वक यश मिळवलं आहे. कोणतेही नियोजन करा, यश मिळवा, पण ते शांत राहून अतिशय शांततेत मिळवा. त्यानंतर कौटुंबिक चांगली किंवा वाईट गोष्ट कधीही पूर्णपणे बाहेर जाऊन कोणालाही सांगू नका. बघा मित्रमैत्रिणींनो, आपला एखादा खास मित्र किंवा मैत्रीण आहे म्हणून आपल्या कुटुंबातील सगळ्या गोष्टी आपण सांगत बसतो, कारण आपण त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवतो की हा आपलं बोलणं गुपितच ठेवेल, बाहेर जाऊन सांगणार नाही. तर अशा विश्वास ठेवलेल्या व्यक्तीला आपण घरातील एखादे नियोजन किंवा घरगुती झालेलं भांडण सांगत बसतो, पण समोरची व्यक्ती आपल्या विचाराशी सहमत नसते. आपले सर्व बोलणे ऐकून तर घेते, पण आपल्या घरात झालेले भांडण ऐकून ती व्यक्ती आपल्याविषयी एक वेगळीच इमेज निर्माण करू शकते. आपली घरगुती भांडणं आपण इतरांना सांगितली तर समोरची व्यक्ती आपला गैरफायदा घेऊन आपल्याला टॉर्चर करू शकते किंवा आपल्याला कमी लेखू शकते. आपल्या कुटुंबात एकोपा नसेल तर बाहेरचे लोक आपल्याला त्रास देऊ शकतात. त्यामुळे कुटुंबातील कोणतीच गोष्ट बाहेर जाऊन सांगू नका. म्हणून पहिल्यांदा स्वतःला सिद्ध करा आणि मग जगाला दाखवा. त्यानंतर स्वप्न बघा, पूर्ण करा आणि मगच इतरांना सांगा. पहिल्यांदा नियोजन पूर्ण करा आणि आयुष्याच्या यशाची कथा लिहा, कारण इथे लोकांना परिपूर्ण लोकांना पाहायला आवडते. व्यर्थ बडबड करणाऱ्या लोकांना कोणीही व्हॅल्यू देत नाही. 4. जास्त आनंदी असाल किंवा जास्त दुःखी असाल त्यावेळेला शांत राहा. माणसाच्या हातून दोन्ही वेळेला चूक घडत असते. ज्या वेळेला तो जास्त आनंदी असतो आणि ज्या वेळेला तो जास्त दुःखी असतो. ज्या वेळेला आपण जास्त आनंदी असतो त्यावेळेला आपल्या वाचेवर आपले नियंत्रण असायला हवे आणि ज्या वेळेला आपण जास्त दुःखी असतो त्यावेळेला आपल्या भावनांवर नियंत्रण असायला हवे, तरच आपण आयुष्याचा समतोल साधू शकतो. बघा मित्रमैत्रिणींनो, ज्या वेळेला आपण जास्त आनंदी असतो त्यावेळेला आपण किती यशस्वी आहे, माझ्याकडे किती पैसा आहे, माझ्याकडे खूप जास्त आहे असे बोलून बसतो. ज्या गोष्टी आपल्याला लपवून ठेवायला पाहिजेत त्या देखील आपण समोरच्या व्यक्तीला सांगून टाकतो आणि यामुळे आपण अतिशय अडचणीत येऊ शकतो. आपल्या दुःखाचं कारण आपले हे बोलणेच बनू शकते. त्यामुळे आपण ज्या वेळेला आनंदी असतो त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला कधीही कोणतेही प्रॉमिस करू नका, कारण आपण तो शब्द नंतर नाही पाळला तर आपण खोटारडे म्हणून ओळखले जाऊ. आपल्याला समोरच्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळता येत असेल तरच शब्द द्या, नाहीतर आनंदात असेल त्यावेळेला शांत राहणे पसंत करा. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला दुःखी असतो त्यावेळेला आपल्या भावनांवर नियंत्रण असायला हवे. आपल्या भावनांवर नियंत्रण नसेल तर आपण आपले दुःख सगळ्यांना सांगत फिरतो आणि इतर लोकांना आपल्याला दुःखी पाहायला अतिशय आवडते हे आपल्याला समजत नाही. आपले हे सगळे बाहेर जाऊन सांगणे आपल्या नुकसानाचे किंवा जास्त दुःखाचे कारण बनू शकते. आपल्याला कशाचं tension आहे, कोणत्या गोष्टीमुळे आपण अपयशी झालो किंवा आपल्याला कोणत्या व्यक्तीकडून जास्त त्रास होत आहे, या गोष्टी कधीही कोणालाही सांगू नये. कारण समोरची व्यक्ती मनात आपल्याबद्दल काय विचार करत आहे हे आपल्याला माहीत नसते. आपण सहानुभूती मिळवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला सांगत असतो, पण समोरची व्यक्ती आपल्या तोंडावर एक बोलते आणि आपल्या पाठीमागे एक बोलते. एक लक्षात घ्या, आपला कितीही खास मित्र असला तरी तो भविष्यात जाऊन आपला शत्रू बनू शकतो आणि आपल्या त्रासाचे कारण त्याला माहीत असेल तर तो आपल्याला त्या गोष्टीवरून टॉर्चर, त्रास देऊ शकतो. त्यामुळे आपल्या दुःखाचे कारण कधीही कोणालाही सांगू नका. मी तर म्हणते, आपण ज्या वेळेला दुःखी असतो त्यावेळेला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. बघा मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमधील पहिली गोष्ट म्हणजे विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट म्हणजे कमाई कोणालाही सांगू नका. तिसरी गोष्ट, आपली स्वप्न, भविष्यातील नियोजन आणि कौटुंबिक गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेला आपण आनंदी किंवा दुःखात असू त्यावेळेला आपल्या भावनांवर, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. मित्रमैत्रिणींनो, या चुका आपण आपल्या आयुष्यात केल्या तर आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होऊ शकतो. आयुष्याचा योग्य तो समतोल साधण्यासाठी या चुका आयुष्यात कधीही करू नका. कारण बघा, आपल्या हातून एखादी चूक किंवा तोंडातून एखादा चुकीचा शब्द बाहेर पडला आणि भविष्यात आपल्याला त्यापासून त्रास सुरू झाला तर आपण झाल्या गेल्या गोष्टी बदलू शकत नाही.
झाली.
म्हणून आपण वागतानाच आपल्याकडून या चुका होणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. तर मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमधील 4 गोष्टी तुम्हाला पटल्या का ते कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.